धुळे जिल्ह्यातील शिंदखेडा मतदारसंघाचे आमदार जयकुमार रावल यांना राज्याचे कॅबिनेटमध्ये पणन व राजशिष्टाचार मंत्रिपद मिळाले. यामुळे संपूर्ण धुळे जिल्ह्यात न भूतो न भविष्यती असा अभूतपूर्व उत्साह पाहायला मिळतोय. अर्थातच धुळे जिल्ह्याला यापूर्वी मंत्रिपद मिळाली नाहीत असं नाही, मात्र कृषी क्षेत्राच्या दृष्टीनं महत्त्वाचं असलेलं पणन खातं हे धुळे जिल्ह्याला आमदार जयकुमार रावल यांच्या रूपानं प्रथमच मिळाल्यानं जिल्ह्यातील नव्हे तर खानदेशातील बळीराजा सुखावलाय. राज्याचे पणन व राजशिष्टाचार मंत्री जयकुमार रावल हे मंत्रिपद मिळाल्यानंतर पहिल्यांदाच धुळे शहरात दाखल झाले. त्यांना मंत्रिपद मिळाल्यानं त्यांची धुळे शहरातील छत्रपती अग्रसेन महाराज भवन या ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या वतीनं भव्य नागरिक सत्काराचं आयोजन करण्यात आलं होतं. तसेच त्यांच्याबरोबर महायुतीचे चारही आमदारांचा सत्कार देखील करण्यात आला.
या धुळे जिल्ह्यामध्ये, या छोट्याशा जिल्ह्यामध्ये पाचीच्या पाची आमदार ते आपले निवडून आले आणि यांचा सत्कार झाला पाहिजे. माझ्यासारख्या कार्यकर्त्याला राज्याचं मंत्रिपद मिळालं आणि म्हणून प्रेमाचा सत्कार झाला पाहिजे असा हा कार्यक्रम आपण ठेवला. पण सत्काराचा कार्यक्रम म्हटला तांपडकरजी सगळेच प्रेमाचे आहेत, कारण लाखांच्या मतांमध्ये आम्ही आलो आणि म्हणून आपल्याला लाखो लोकांचे लाखो लोकांचे आभार आपल्याला स्वीकारावे लागतात. खरं तर याच्यामध्ये परीक्षा हीच असते की मंत्रिपद आहे, तुम्हाला कार्यक्रमाला जायचं आणि सामान्य लोक सत्काराला आले तर करणार काय? कार्यक्रमाला जायची घाई करणार का त्यांचा सत्कार स्वीकारणार? कार्यक्रम उशीर झाला तरी चालेल, पण त्यांचा सत्कार तुम्ही स्वीकारला पाहिजे, कारण ते आपल्यासाठी कष्टाने तिथे आलेत. आणि मग कार्यक्रमाला थोडा विलंब झाला. मंचावर धळारीच्या जिल्हा परिषद अध्यक्षा पण आहेत, सगळी त्यांची टीम आहे. कोणाचा नामोल्लेख राहिला असेल तर दिलगिरी व्यक्त करतो. पण आपण हा सत्कार अत्यंत सुंदर सत्कार ठेवला की धुळे शहरामध्ये पाचही आमदार एकत्रित येतात आणि त्यांचा सामान्य जनतेच्या माध्यमातून, महायुतीच्या माध्यमातून सत्कार होतो. आणि त्यातला एक आमदार म्हणून मला मंत्री, अजून ते रजिस्टर व्हायला थोडा वेळ लागेल मला वाटतं, की आमदार तर मंत्री आपण झालोय. आणि म्हणून एक चांगला कार्यक्रम आपण ठेवला. खरं तर मागच्या काळामध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली, नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली दिल्लीमध्ये सरकार दोन हजार चौदाला आलं.
महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली आलं आणि त्या काळामध्ये सुद्धा मंत्रिपदाची संधी, कॅबिनेट मंत्रिपदाची संधी मला मिळाली. पुन्हा एकदा दोन हजार एकोणीसमध्ये अशाच प्रकारचं बहुमत आपल्याला मिळालं, पण कुठंतरी आपल्याशी धोका झाला आणि विचार युतीचा होता, पण झाले आघाडीचं सरकार आणि महाराष्ट्रामध्ये पाच वर्ष एक भयानक स्वप्नासारखे गेले. काय काय घडलं आपल्यालाच कळलं नाही. उद्धव ठाकरे साहेब म्हणजे बाळासाहेब ठाकरेंचे पुत्र हे काँग्रेसच्या बरोबर युतीला जाणार हे कधी आपण कल्पना केली नाही. आता गेले तर गेले, तिथे मंत्रिमंडळ झालं, त्या मंत्र्यांनी पदं सोडून ते म्हणले इथे आम्हाला राहायचं नाही आणि त्यांनी बंड केला आणि त्यांच्या पाठोपाठ मग दुसऱ्या राष्ट्रवादीमध्ये बंड झाला आणि याच्या माध्यमातून एक वेगळं महायुती निर्माण झाली आणि महायुती ज्यावेळेस उभी राहिली तर महासुनामी महाराष्ट्रामध्ये आली. मलाही आश्चर्य वाटतं की असंही होऊ शकतं की एकशे एकोणपन्नास सीट भारतीय जनता पार्टी लढते आणि एकशे थर्टी सेवन सदोतीस सीट एकशे सदोतीस सीट आपले निवडून आले. इतका मोठा स्ट्राईक रेट हा आपला असू शकतो. ही म्हणजे एकतर्फी सुनामी आहे. शिवसेनाची तीच परिस्थिती, राष्ट्रवादीची सुद्धा तीच परिस्थिती. आणि आज महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे सदोतीस आमदारांचा पाठिंबा असणारा हे सरकार आहे आणि मग अत्यंत स्थिर हिमालयासारखं मजबूत असलेलं हे सरकार हे आपलं महाराष्ट्रामध्ये आलंय आणि पाच वर्षामध्ये विकास, विकास आणि विकासच होणार आहे, सर्वसामान्यांचा विकास. आणि ज्यांनी दुसऱ्या वेळा विधानसभेमध्ये निवडून आले अशा आमच्या गावित ताई, त्याचबरोबर धुळे ग्रामीणमध्ये वयाच्या एकतीसव्या वर्षी राजकारणाचा वारसा असताना एक युवा कार्यकर्ता जायंट किलर म्हणून निवडून येतो असे रामभाऊ भदाने. आणि धुळे शहरामध्ये नेहमीच लोक म्हणायचे या शहरामध्ये काहीच जागृती नाही, कुठलाही निवडणूक असेल कधी एम I am निवडून येतं, कधी कोण निवडून येतं, काही होऊ शकतं धुळे शहरात. लोकसभेमध्ये बी टर्नआउट कमी आहे आणि यंदा बी काही खरं नाही अशाच प्रकारची भूमिका होती. पण धुळे शहराने सांगितलं की जर आम्ही निर्णय घेतला तर परिवर्तन हे सुनामीसारखं करत असतो, ते सिद्ध करण्याचं काम ज्यांनी केलं असे धुळे शहराचे नागरिक आणि धुळे शहराचे मोठ्या बहुमतांनी निवडून आलेले आमदार श्री अनुप भैया अगरवाल, ग्रामीणचे अध्यक्ष बबनभाऊ, शहराचे अध्यक्ष.
दरम्यान या सत्काराप्रसंगी मंत्री जयकुमार रावल, धुळे शहराचे आमदार अनुप अग्रवाल, साक्रीचा आमदार मंजुळा गावित, ग्रामीणचे आमदार राघवेंद्र भदाणे, शिरपूरचे आमदार काशीराम पावरा, जिल्हा परिषद अध्यक्षा धरती देवरे, माजी खासदार सुभाष भामरे, भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष बबन चौधरी, महानगर अध्यक्ष गजेंद्र अंपळकर, शिवसेनेचे सतीश महाले, डॉक्टर सुशील महाजन, पंकज कदम, अरविंद जाधव, हिरामण गवळी, बाळासाहेब भदाणे तसेच जिल्ह्यातील सर्व भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra news, Dhule.